मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, b r gavai भारताचे सरन्यायाधीश झाल्यानंतर महाराष्ट्रात त्यावेळी आनंदाची लाट उफाळून आली होती. हिंदुत्ववाद्यांनाही आनंद होत होता की एक मराठी, त्यातही दलित व्यक्ती सरन्यायाधीश झाला. मी त्यावेळी एक व्हिडिओ करून तुम्हाला सर्वांना सांगितलेलं होतं की b r gavai असोत किंवा कुठल्याही राज्यातला कोणताही व्यक्ती सरन्यायाधीश झाला असेल, न्यायपालिकेच्या वागण्यात अंश मात्रही बदल होणार नाहीये. कारण b r gavai जे सरन्यायाधीश झालेत ते आहेत तर कॉलेजियम सिस्टमचे. त्या अगोदर जे सरन्यायाधीश होते चंद्रचूड, तेही मराठी होते. या कॉलेजियम सिस्टममधून जे कोणी न्यायाधीश झाले त्या सर्वांची आपली एक वेगळी दुनिया आहे. ते वेगळ्या जगात जगतात, त्यांना जनतेशी काडी मात्रही लगाव नाही आहे. फक्त या सिस्टमने आपल्या कुटुंबियांना कसं पुढे करायचं, त्यातला एखादा जर कुठल्या प्रकरणात अडकला तर त्याला बाहेर काढण्यात हे सर्व मिळून कोणतीही कसर बाकी ठेवत नाहीत. विशेष करून तर 2014 नंतर या सर्व न्यायाधीशांना मला माहीत नाही काय वाटतंय, पण आपण जनतेचे खरे उद्धारक आहोत, आपण त्यांचे अधिकार वाचवण्यासाठीच काम करतोय असं त्यांना एक वेगळा भ्रम व्हायला लागलाय. कारण 2014ला Narendra Modi म्हणजे एक हिंदुत्ववादी तानाशाह नेता निवडून आलाय आणि त्यापासून आपल्याला भारताला वाचवायचं आहे अशी समज या सर्व न्यायाधीशांची झालेली आहे. सरकारच्या प्रत्येक कामात आपल्याला कसा अडथळा घालता येईल याचाच विचार हे सगळे न्यायाधीश करत असतात. आणि आज पुन्हा एकदा मोदींच्या आणि हिंदू हिताच्या कामामध्ये सर्वोच्च न्यायालयाने खोडा घातलेला आहे. तुम्हा सर्वांना लक्षात असेल की 8 ऑगस्ट 2024च्या दिवशी मोदी सरकारने वक्फ संशोधन विधेयक आणलेलं होतं. कारण आज भारतात सेना आणि रेल्वेनंतर सर्वात जास्त जमीन वक्फ बोर्डाकडे आणि हा वक्फ बोर्ड कन्सेप्ट भारतात काही नवीन नाही आहे, ब्रिटिशांच्या काळापासून चालत आलेला. 1923ला मुसलमानांच्या उद्धारासाठी जी जमीन त्यांच्याद्वारे दान केली जाते त्या जमिनीवर देखरेख करण्यासाठी ब्रिटिश सरकारने वक्फ बोर्डची स्थापना केलेली होती. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नेहरूंनी या कायद्यात जास्त फेरबदल केला नाही, पण 1995ला आणि 2013ला असे दोन संशोधन करून काँग्रेस सरकारने या वक्फ बोर्डाला इतकं मजबूत केलं की ज्या जमिनीवर हे अधिकारी हात ठेवतील ते हिंदूंची असेल, जैन लोकांची असेल, ख्रिश्चन असेल, कुठल्याही धर्माची असेल, ती जमीन त्यांची झाली म्हणून समजा. तमिळनाडूमध्ये तर एक असं उदाहरण आपल्यासमोर आलं की वक्फ बोर्डाने अख्ख्या एका गावालाच क्लेम करून टाकलं आणि त्यातही विशेष गोष्ट म्हणजे त्या गावात कमीत कमी एक 1500 वर्ष जुना प्राचीन मंदिर आहे. ज्यावेळी इस्लाम या जगातच आला नव्हता ती जमीन, ते मंदिर यांचं कसं असू शकतं याबद्दल प्रश्न कधी सरकारने वक्फ बोर्डाला आजपर्यंत विचारलेला नव्हता. आणि यांची हिंमत तर बघा की हे सरकारी इमारतीवरही दावा करायला लागले. मराठवाड्यात असे अनेक शेतकरी आहेत ज्यांची शेतजमीन या वक्फ बोर्डानेच हडप केलेली आहे.
1995ला काँग्रेस सरकारने संशोधन करून वक्फ बोर्डाला अशी ताकद देऊन टाकली की एकदा जमीन त्या लोकांनी क्लेम केली, म्हणजे सांगितलं की ही जमीन वक्फ बोर्डाची आहे, ती जमीन वक्फची झाल्यानंतर त्या जमिनीला पुन्हा त्या व्यक्तीला मिळवता येऊ शकत नाहीये. आणि समजा तुम्हाला जर हे सिद्ध करायचं असेल की ही जमीन माझीच आहे, तर तुम्हाला दिवाणी न्यायालयातही जाता येणार नाही. केस लढायचा असेल तर फक्त आणि फक्त वक्फ ट्रायब्युनल कोर्टातच लढता येईल, ज्यात तेच अधिकारी बसलेले असतात. एक साधं उदाहरण जर तुम्ही समजून घेतलं की समजा मीच वक्फ बोर्डाचा एक अधिकारी आहे, तुमच्या घरात मी येतो आणि तुम्हाला सांगितलं की एकेकाळी कधीतरी कुठल्या तरी इस्लामिक व्यक्तीने तिथे येऊन नमाज वाचलेली होती, त्यामुळे ही जमीन वक्फ बोर्डाची आहे आणि इस्लामच्या कामासाठी त्या जमिनीचा उपयोग झाला पाहिजे आणि त्या क्षणी तुम्हाला ती जमीन रिकामी करावीच लागेल. आणि माझ्यावर हा प्रेशर नसेल, दबाव नसणार आहे की मला हे सिद्ध करायचंच नाही आहे की ही जमीन वक्फ बोर्डाची आहे, मला फक्त बोलायचं आहे की ही जमीन वक्फ आहे. मग तुम्हाला हे सिद्ध करावं लागेल, तेही वक्फ ट्रायब्युनल कोर्टमध्ये येऊन, ज्यात मीच बसलेलो असणार आहे. माझ्यासमोर तुम्हाला पुरावे दाखवावे लागतील की ही जमीन तुमची आहे आणि मी जो निर्णय देईल तोच निर्णय शेवटचा असेल. यावरून तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की समजा वक्फ बोर्डाचा अधिकारीच ट्रायब्युनल कोर्टमध्ये बसलाय तर त्याच्याद्वारे काय निर्णय सुनावला जाईल? तुम्हाला जमीन परत मिळण्याची किंचितही अपेक्षा ठेवता येईल का? आणि हे वक्फ बोर्डवाले इतके निर्लज्ज आहेत की त्यांच्याद्वारे फक्त हिंदूंच्या जमिनी, मंदिरं, त्यांची राहत्या घरांवर दावा केला जात होता. आणि यावरच आळा घालण्यासाठी Narendra Modi आणि त्यांच्या कॅबिनेटने वक्फ संशोधक विधेयक 2025 आणलेलं होतं, ज्याला पेश केल्यानंतर JPCमध्ये चर्चेसाठी पाठवलं, कारण सर्वसंमतीने हा बिल पास व्हावा अशी इच्छा सरकारची होती. पण इंडिया आघाडीवाले त्या लोकांना या विधेयकाला विरोधच करायचं होतं आणि शेवटीच आपल्या बहुमताच्या जोरावर 2 एप्रिल 2025च्या दिवशी लोकसभेत आणि 3 एप्रिलला राज्यसभेत हा बिल पारित झाला. त्यानंतर 5 एप्रिलच्या दिवशी राष्ट्रपतींनी आपली सही दिली आणि या बिलचं कायद्यात रूपांतरित झालं. पण यावर अजून तिसरी संसद म्हणजे न्यायपालिकेचा शिक्कामोर्तब शिल्लक होता. ते लोक जेव्हा तपासून म्हणतील की हा विधेयक उचित आहे, त्यानंतरच सरकारला यावर काम करता येईल. विधेयक पारित होताच इंडी गठबंधनवाले सर्वोच्च न्यायालयात जातात आणि त्यांचं प्रकरण ऐकून घेण्यासाठी न्यायपालिकाही लगेच तयार होते. मला अनेक वेळा याविषयी प्रश्न पडलेला की 2014 नंतर असं मी लक्षपूर्वक पाहिलेलं आहे की एखाद्या प्रकरणात पेटिशन फाईल झाली नसेल तरीसुद्धा सर्वोच्च न्यायालय सुओमोटो घेऊन ते प्रकरण ऐकण्यासाठी तयारी दाखवतं आणि ते प्रकरण त्यावर निर्णय देणं अतिशय महत्त्वाचं सांगत ते आपला निर्णय देतात आणि प्रत्येक कामामध्ये नाक खुपसण्याचं काम करतात. मग मला प्रश्न पडला आहे की 1995ला जेव्हा हा काळीमा फासणारा विधेयक काँग्रेस सरकारने पास केला तेव्हा सुओमोटो घेऊन सर्वोच्च न्यायालयाने यावर आपला निर्णय का नाही दिला?
2013ने सोनिया गांधी सरकारने अजून जास्त मजबूत करण्यासाठी जेव्हा वक्फ बोर्डाच्या विधेयकामध्ये संशोधन केलं तेव्हा हिंदू संघटना सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्या विरोधात गेलेल्या होत्या. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने माहिती आहे काय म्हणलेलं होतं? प्रकरण न ऐकताच त्याला सरळ सरळ फेटाळून दिलं. आणि आज जेव्हा मुस्लिम त्यांच्या दरबारात गेलेत आणि आम्हाला न्यायाची गुहार लावतायत तेव्हा मुस्लिम समजून लगेच त्या क्षणी आम्ही तुमचं प्रकरण ऐकायला तयार आहोत हे एका पायावर उभं राहून सर्वोच्च न्यायालयाने सांगून टाकलं. आणि आज तर असा निर्णय त्या विधेयकावर त्यांनी दिलाय. विधेयक पूर्णपणे रद्द केला नाहीये, पण त्यातले महत्त्वाचे प्रावधानावर स्टे लावलाय आणि त्या विधेयकाला सर्वोच्च न्यायालयाने रद्द केल्यासारखंच लुळं पांगळं करून टाकलेलं आहे. वक्फ बोर्डाला हिंदूंच्या जमिनी हडपता न याव्या यासाठी सरकारने त्या संशोधनात एक प्रावधान केलेलं होतं क्लॉज आर सेक्शन 3 मध्ये की ज्याही व्यक्तीला वक्फ बोर्डाला जमीन दान करायची असेल तो व्यक्ती मागच्या 5 वर्षांपासून कमीत कमी इस्लामचं पालन करणारा असला पाहिजे. म्हणजे वक्फ बोर्डाने जी पद्धत सुरू केली होती की हिंदूंच्या जमिनीवर बोर्ड ठेवलं की ती जमीन वक्फ बोर्डाची, हे त्यांना करता येणार नाही. पण या प्रावधानालाच Supreme Court ने रद्द करून टाकलेलं आहे. यात अजून एक प्रावधान सरकारने केलेलं होतं की वक्फ बोर्डाच्या कमिटीमध्ये एक सरकारी अधिकारीही बसलेला असणार आहे. समजा जर समस्या सरकारी जमिनीची असेल तर त्यावर सरकारी अधिकारी जो अंतिम निर्णय देईल तो निर्णय या सर्वांना मानावा लागणार आणि हे प्रावधानही Supreme Court ने रद्द करून टाकलं आणि सरकारला आदेश दिल्यासारखंच सांगितलंय की वक्फ बोर्डाच्या कमिटीत 3 पेक्षा अधिक गैरमुस्लिम नसतील. हे सगळे प्रावधान रद्द केल्यानंतर वक्फ अमेंडमेंट बिलमध्ये काही उरतंय का याचं उत्तर कोर्टानेच दिलं पाहिजे. वक्फ बोर्डावर जरब बसावी यासाठी हे सगळे कायदे करण्यात आलेले होते आणि या संशोधनातले सर्वच महत्त्वाचे प्रावधान सर्वोच्च न्यायालयाने रद्द करून टाकलेत. मग या कायद्याचा उपयोगच काय याविषयी सर्वांनी विचार केला पाहिजे. मी मानतोय की संविधानाने शक्ती 3 विभागांमध्ये वाटलेली, त्यातले पहिले पंतप्रधान आणि त्यांची कॅबिनेट, दुसरी न्यायपालिका आणि तिसरी संसद. पण आजची परिस्थिती पाहता हे अनेक वेळा मी बोलतोय आणि आजही पुन्हा एकदा बोलून दाखवतोय की न्यायपालिका पंतप्रधानांच्या कार्यात वारंवार हस्तक्षेप करताना दिसते. पंतप्रधानांना काम करू दिलं जात नाहीये. संसदेने एखादं बिल बहुमताने पास केलं असेल तर त्यावर शेवटचा शिक्कामोर्तब आम्हीच करणार अशी वागणूक न्यायपालिकेची झाल्यासारखी वाटते. आणि कदाचित न्यायाधीशांना असं वाटत असेल की आम्ही पंतप्रधानांपेक्षाही मोठे आहोत, प्रत्येक बिलवर विधेयकावर आम्हीच शेवटचा निर्णय देणार. आणि जर खरंच असं त्यांना वाटत असेल तर मग संसद आणि पंतप्रधान त्यांच्या कॅबिनेटला रद्द करून टाका. निवडणूक कशाला घ्यायची आहे? कॉलेजियम सिस्टमने सरन्यायाधीशांना निवडा आणि शेवटचा निर्णय तुम्हीच घ्या. हे सगळं झंझट करायची गरजच काय? एवढी कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक कशासाठी? आणि हा हस्तक्षेप फक्त Narendra Modi ंचाच कार्यकाळ सुरू झाल्यापासून आपण पाहतोय. फक्त फरक एवढंच आहे की काँग्रेसची सरकार हे सहन करून घ्यायची नाही आणि bjp सरकार सहन करून घेते.
मला असं वाटतंय की आता न्यायपालिकेला पुन्हा एकदा एका इंदिरा गांधी किंवा राजीव गांधींची गरज भासलेली आहे, कारण फक्त या दोन नेत्यांनाच माहिती होतं की न्यायपालिकेला त्यांची खरी जागा कशी दाखवायची आणि सत्तेची जरब त्यांच्यावर कशा प्रकारे बसवली जाते. असं मित्रांनो, याबद्दल जेवढं बोलावं तितकं कमीच आहे आणि जितका रोष व्यक्त करावा तेवढं कमी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि याबद्दलची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.